ABN Marathi न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. ताज्या बातम्यांसाठी ABN Marathi न्यूजला सबस्क्राईब.
अक्षय गायकवाड यांचा वाढदिवस कपिल बॉस नाईक मित्र परिवाराच्या वतीने साजरा. सोलापुरातील सामाजिक कार्यकर्ते व किस्मत चौकचे संस्थापक कपिल बॉस नाईक यांच्या वतीने अक्षय गायकवाड यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहाने केक कापून वाढदिवस साजरा करण्यात आला. यावेळी किस्मत चौकचे संस्थापक कपिल बॉस नाईक, बापू फडतरे, मुकेश जाधव, लक्ष्मण जाधव, विकी मामा गायकवाड, विकी मेत्रे, हेमंत तोपडे व कपिल बॉस नाईक मित्र परिवार उपस्थित होता.
किस्मत चौकातले आपले सामाजिक कार्यकर्ते अक्षय अशोक गायकवाड यांचा 5 तारखेला वाढदिवस करण्यात आलेला आहे किस्मत चौक तरुण मंडळातर्फे आणि हे जर वारीने होणार आहे. असंच यांच्या वाढदिवसनिमित्त सगळ्यांनी साथ द्यावे, अक्षय गायकवाडला बी साथ द्यावे, हे माझे दोन शब्द आहेत. किस्मत चौक तरुण जेवणाचा कार्यक्रम ठेवण्यात आलेला आहे.
तरी सर्वांनी
तरी सर्वांनी उपस्थित राहावे, जेवणाचा स्वाद घ्यावे.
घ्या घ्या हां.
हे बघ, काय असतं त्याला भाला बी घालले घेत आहे.
शाहरुख खान, शाहरुख, शाहरुख.
शाहरुख, शाहरुख जो. अरे नुसतं बिल्लाट टार्झनला बघ काय पाहिजे ते आता रुसलाय. कसं आहे?
ओके.
एक एक प्लेट आहे.
हां, बॉसच्या नाव द्या. हां, द्या. हो, हात लावा बॉस तुम्ही.
तुझ्या हातात ताट घे, तुम्ही जेवायलाच घेऊन जा. होय घ्या.
चला बॉस, चला जाऊ दे, पडले जा तिकडे पडलं या दुसरं.
जा ना तुम्ही चिकट बघ, तिकडे बघ जरा.
हां, चला.